बदलापूरमध्ये चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराचं प्रकरण संपूर्ण देशभर गाजतंय. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत आंदोलकांनी तीव्र आंदोलन छेडलं. राज्य सरकारनं हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले. पण या घटनेनंतर राज्यातलं राजकीय वातावरणही तापल्याचं दिसून आलं. लाडकी बहीण योजना देण्यापेक्षा महिलांना सुरक्षा द्या अशा शब्दात विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला. तर बदलापूरला झालेलं आंदोलन हे राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचे आरोप सरकारकडून करण्यात आले. एकीकडं हे आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच आता मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केलेल्या एका जुन्या प्रकरणावरून पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. रत्नागिरीतल्या मेळाव्यात भाषण करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन हजार बावीस मध्ये एका अत्याचाराच्या प्रकरणात आरोपीला दोन महिन्यांच्या आत फाशीची शिक्षा सुनावल्याचं म्हटलं. त्यावरून विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लक्ष्य केलं. मुख्यमंत्री फेक नरेटिव्ह पसरवत असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला. यावरून आता राजकीय वर्तुळात खडाजंगी रंगली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलेला नेमका दावा काय, त्यावर विरोधी पक्षनेते वडेट्टीवार काय म्हणाले आणि दोन हजार बावीस मध्ये घडलेलं हे प्रकरण नक्की आहे काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. एकवीस ऑगस्टला रत्नागिरीत महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रसार आणि प्रचार मेळावा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भाषण केलं. तेव्हा त्यांनी दोन हजार बावीस मध्ये एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणाची आठवण करून देत त्यामध्ये तिला कसा न्याय मिळवून दिला यावर भाष्य केलं. राज्यात विरोधक म्हणतात की लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. मी आपल्याला सांगतो, तीन चार महिन्यांपूर्वी एक अशीच घटना माझ्या बहिणीबरोबर घडली. ती केस आम्ही फास्ट ट्रॅकवर चालवली, त्याला स्पेशल वकील दिले, पुरावे दिले, पोलिसांनी सगळी मेहनत केली आणि त्यातल्या आरोपीला दोन महिन्यात फाशीची शिक्षा झाली. हे आमचं सरकार आहे, असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात केला. त्यावरून विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी जोरदार हल्लाबोल करत शिंदे खोटं बोलत असल्याची टीका ट्विटद्वारे केली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीच फेक नरेटिव्ह पसरवतात. अत्याचारासारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीला दोन महिन्यात फाशी दिली असं ते भर सभेत धडधडीत खोटं बोलतात. मुख्यमंत्र्यांनी सांगावं, महायुती सरकारच्या काळात दोन महिन्यात कोणत्या आरोपीला फाशी दिली, असा थेट सवाल वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री शिंदेंना केला. शिंदे फडणवीस सरकार आल्यापासून कोणत्या प्रकरणातील आरोपीला दोन महिन्यात फाशी झाली त्या आरोपींची नावं मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावी असं चॅलेंजही वडेट्टीवारांनी मुख्यमंत्र्यांना दिलं. हे महाविनाशी सरकार आल्यावर फक्त एस I टीची स्थापना होते, त्याचा अहवाल येतो का, कारवाई होते का, असे प्रश्नही वडेट्टीवार यांनी उपस्थित केले. तर uddhav thackeray यांनी यावरून कुणाला फाशी दिली, कुठलं प्रकरण होतं याची माहिती काढायला एस I T स्थापन करा आणि चौकशी करा अशी टीका मुख्यमंत्री शिंदेंवर केली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी यावरून एकनाथ शिंदे यांना सवाल केले या आरोपांनंतर राज्यातलं राजकारण तापलं. पण या आरोपांना उत्तर देताना मुख्यमंत्री eknath shinde यांनी आपल्या कोल्हापूरच्या सभेत या घटनेचे पुरावे दाखवले. तर शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि राज्यसभा खासदार मिलिंद देवरा यांनी ट्विट करत या प्रकरणाची टाइमलाईन सांगितली. आता मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केलेली ही घटना नेमकी काय होती आणि त्यातल्या आरोपीला नक्की किती काळात फाशीची शिक्षा झाली ते बघूयात. पुणे जिल्ह्याच्या मावळ तालुक्यातलं कोथुर्णे गाव. याच गावात दोन वर्षांपूर्वी दोन ऑगस्ट दोन हजार बावीसला माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. शाळेला नागपंचमीची सुट्टी असल्यामुळं या गावातली एक चिमुरडी आपल्या घरासमोरच्या अंगणात खेळत होती. पण दुपारी अचानक खेळता खेळता ती बेपत्ता झाली. याची माहिती तिच्या घरचे आणि गावकऱ्यांना कळली. त्यावेळी संपूर्ण गावभर त्या चिमुरडीचा शोध घ्यायला सुरुवात झाली. पण ती कुठेही सापडत नसल्यामुळं एकच खळबळ उडाली. या प्रकरणी मुलीच्या घरच्यांकडून कामशेत पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही दाखल करण्यात आली. पोलीसही गावात दाखल झाले आणि त्यांनी चिमुरडीचा शोध घ्यायला सुरुवात केली. कामशेत पोलीस आणि ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुलीचा शोध घ्यायला सुरुवात केली. दोन ऑगस्टला दिवसभर शोध घेतल्यानंतरही मुलीचा शोध लागला नाही. पण तीन ऑगस्टच्या दुपारी गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या मागच्या झाडीत त्या चिमुकलीचा मृतदेह सापडला. तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं. तिची हत्या नेमकी कोणी केली असावी याबाबत तपास सुरू केल्यानंतर पोलिसांना आरोपी स्थानिक असावा असा संशय आला. पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी श्वान पथकाला पाचारण केलं. या श्वान पथकातल्या दुर्गा या श्वानाला पीडित मुलीच्या सँडलचा वास देण्यात आला. मृतदेह सापडलेल्या ठिकाणापासून दुर्गा श्वानानं आरोपीचा माग काढायला सुरुवात केली आणि फक्त दीड ते दोन तासात आरोपीचा शोध लागला. पीडितेच्या सँडलच्या वासावरून ती दोन ऑगस्टला दिवसभरात जिथं जिथं गेली त्या त्या जागा दुर्गा श्वानानं पोलिसांना दाखवल्या. त्यानंतर दुर्गा पीडित मुलीच्या घराशेजारी राहणाऱ्या दळवी कुटुंबियांच्या घरात शिरली आणि पोलिसांना गुन्हेगार सापडला. पीडितेच्या शेजारी राहणाऱ्या चोवीस वर्षीय तेजस दळवी या तरुणानं हे किळसवाणं कृत्य केल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. चोवीस तासांच्या आत तीन ऑगस्टलाच त्याला कामशेत पोलिसांकडून अटक करण्यात आली. पोलिसांनी पुरावे गोळा करण्यासाठी आरोपीच्या घराची पाहणी केली. त्यावेळी खाटेवर, मोरीतल्या फरशी आणि बादलीवर रक्ताचे डाग आढळून आले. आरोपीनं वापरलेला चाकू, मुलीचे कपडे, तिच्या कानातील रिंग सुद्धा पोलिसांना आढळून आली. पोलिसांच्या चौकशीत आरोपी तेजसनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. या किळसवाण्या कृत्याचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पोलिसांनी त्याची आई सुजाता दळवी हिलाही अटक केली. पण ही घटना समोर आल्यानंतर कोथुर्णेसह संपूर्ण मावळ तालुक्यात संतापाची लाट उसळली. अनेक ठिकाणी आक्रोश मोर्चे काढण्यात आले. राजकीय नेत्यांनीही पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेऊन न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. गावकऱ्यांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी लावून धरली. त्यानंतर सरकारनं ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली. पोलिसांनीही या प्रकरणाचा तपास वेगानं सुरू केला. एफ आय आर नोंदवल्याच्या फक्त चाळीस दिवसात या घटनेचा तपास पूर्ण झाला.
बारा सप्टेंबर दोन हजार बावीसला पोलिसांकडून या प्रकरणात आरोपपत्र दाखल करण्यात आलं. आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा देण्यासाठी पोलिसांनी कठोर कलमं आरोपपत्रात दाखल केली होती. सोळा मार्च दोन हजार तेवीसला चार्जशीट फ्रेम करून बारा मे दोन हजार तेवीसला पुरावे कोर्टात सादर करण्यात आले. या खटल्यात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट राजेश कावेडिया यांनी बाजू मांडली. सरकारी पक्षाकडून एकोणतीस साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. बालिकेला आरोपीसोबत गावातील एका महिलेनं पाहिलं होतं. शवविच्छेदन अहवाल, आरोपीची वैद्यकीय तपासणी करणारे वैद्यकीय तज्ज्ञ आणि आरोपीच्या घरझडतीच्या वेळी उपस्थित असलेल्या सरकारी पंचांची साक्ष यावेळी महत्त्वाची ठरली. अखेर बावीस मार्च दोन हजार चोवीसला आरोपी तेजस दळवीला I P सीच्या कलम तीनशे शहात्तर ए बी, कलम तीनशे शहात्तर ए आणि पॉक्सो कलम सहा आणि I P सीच्या कलम तीनशे दोन नुसार फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. तर पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणारी त्याची आई सुजाता दळवी हिला I P सीच्या कलम दोनशे एक अंतर्गत सात वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आली. विशेष न्यायाधीश बी पी क्षीरसागर यांनी ही शिक्षा सुनावली होती. त्यामुळं मावळमध्ये कोथुर्णे इथे दोन ऑगस्ट दोन हजार बावीसला लहान मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणात घटना घडल्यापासून दोन वर्षांच्या आत तर चार्जशीट दाखल केल्यापासून पंधरा महिन्यांच्या आत बावीस मार्च दोन हजार चोवीसला आरोपीला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. ही सगळी प्रक्रिया दोन वर्षांच्या आत पूर्ण झाली. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी भाषणात दोन महिने असा उल्लेख केला होता, पण दोन वर्षांच्या आत आरोपीला शिक्षा सुनावण्यात आल्यामुळं त्यावरून आता आरोप प्रत्यारोप होत असल्याचं दिसतंय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.